अहमदनगरचे नवनिर्वाचित खासदार nilesh lanke यांनी अगदी एक बालिश उत्तर दिलेलं आहे. आपण खूप भोळे आहोत, आपण खूप साळसूद आहोत असं सांगण्याचा त्यांचा एक केविलवाणा प्रयत्न आता तुम्ही बघणार आहात. एकदा लंके साहेब काय म्हणतायत ते बघून घ्या, मग या विषयावर आपण सविस्तरपणे बोलूया.
जर मला ती पार्श्वभूमी कुठली एखादी अं, पार्श्वभूमी माहीत असती तर मी तिथं चुकून पण गेलो नसतो. त्यामुळं ही जी घटना घडली, या घटना मला नंतर कळाल्यानंतर मला अं, ती गोष्ट समजून आलेली आहे. आणि वास्तविक आता पुन्हा आणि पुन्हा परिसरातली काही आपल्याला अं, कोण कोणाची काय अं, पार्श्वभूमी माहीत नसती, मुळे हा एक ऍक्सिडेंट झालेला आहे.
आता टीका टिप्पणी होऊ लागलेली आहे.
आणि
आता तुमची म्हणजे काय होईल बऱ्याच ठिकाणी असं.
आता टीका टिप्पणी झाली तर त्याला काय करू शकतो आपण? आता झालाय ऍक्सिडेंट झालाय, झाली चूक, झाली चूक. मला जर माहित असतं तर मी गेलोच नसतो ना. तर आपल्याला माहित आहे या रस्त्याने गेल्यानंतर अं, पुढं अं, आड आहे आणि तो रस्ताच नीट नाही तर आपण रस्त्याने जाऊ का? पण माहीतच नसलं तर आपण चुकतो ना.
कुख्यात गुंड गँगस्टर गजा मारणे यांनी nilesh lanke यांची भेट घेतली, nilesh lanke यांचा सत्कार केला आणि या भेटीचे, या सत्काराचे व्हिडिओज आणि फोटोज सोशल मीडियावर व्हायरल झाले. सोशल मीडियावर या भेटीचं सगळं स्वरूप व्हायरल झाल्यानंतर nilesh lanke यांच्यावर टीका करण्यात आली की nilesh lanke यांना गजा मारणे सारख्या गँगस्टरला भेटण्याची गरज काय, गजा मारणे सारख्या गुंडाकडून किंवा गँगस्टरकडून सत्कार स्वीकारण्याची गरज काय, गजा मारणे आणि nilesh lanke यांच्या या भेटीचं काय फलित आहे किंवा कोणत्या उद्देशामुळे ही भेट घडली होती, nilesh lanke यांचा गँगस्टर गजा मारणे यांना पाठिंबा आहे का, भविष्यामध्ये गजा मारणे यांना nilesh lanke सारख्या खासदारांकडून अभय मिळणार आहे का, आता महाराष्ट्रामध्ये निलेश लंकेंसारखे खासदार आणि गजा मारणे सारखे गँगस्टर हातात हात घालून काम करणार आहेत का, अशा प्रकारची टीकेची झोड सोशल मीडियावर nilesh lanke यांच्यावर मोठ्या प्रमाणावर उठली आणि या टीकेला nilesh lanke यांनी उत्तर असं दिलेलं आहे की गजा मारणे कोण आहे हे मला माहीत नव्हतं, गजा मारणे हे गँगस्टर आहेत हे पण मला माहीत नव्हतं, अहो मी खरंच खूप भोळा आहे, मला खरंच माहीत नव्हतं की मी कोणाला भेटतोय. मित्रांनो, अहो आपण एखाद्या टपरीवर बसलो आपल्या एखाद्या मित्रासोबत गप्पा मारताना आणि तेव्हा एखादा दुसरा व्यक्ती जर तिथे आला जो आपल्या मित्राच्या ओळखीचा आहे तर तो आपली ओळख करून देतोच ना की नमस्कार, यांचं नाव असं असं आहे, हे असं असं काम करतात. मग एका खासदाराला माहीत नसावं की गजा मारणे कोण आहे? अहो शाळकरी पोरगं सुद्धा सांगेल की गजा मारणे कोण आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे. मग खासदाराला माहीत नसावं? मग हे खासदार कसले? आपण कोणाला भेटतोय, त्या माणसाची पार्श्वभूमी काय आहे, आपण कोणाकडून सत्कार स्वीकारत आहोत हे जर तुम्हाला माहीत नसेल, हेच जर तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही काय घंटा विकास करणार आहात तुमच्या मतदारसंघाचा आणि तुम्ही काय जनतेचं भलं करणार आहात? मग जाती जातीचं विष पसरवून मतदान मिळवण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे तुम्ही खासदार झालेला आहात. आपल्याकडून चूक घडलेली आहे हे कबूल करण्याऐवजी nilesh lanke असं सांगत आहेत की मला माहीतच नव्हतं की गजा मारणे कोण आहे म्हणून. हे नेते लोक जनतेला गृहीत धरतात का? जनतेला वेडं समजतात का?
यांना असं का वाटतं की जनतेला काहीच कळत नाही म्हणून? असं म्हणतात की एखाद्या व्यक्तीचं चरित्र हे त्या व्यक्तीच्या संपर्कात असलेल्या लोकांमुळे कळत असतं. आपण निवडून दिलेले नेते जर गँगस्टर सोबत उठबस करत असतील तर यांच्या एकंदर कार्यपद्धतीवर संशय घेण्यात येईलच ना. खासदार बनल्यानंतर पुरता एक महिना सुद्धा उलटलेला नाही तेव्हा ही लोक गँगस्टर्स लोकांकडून सत्कार करवून घेत आहेत. आता आणखी पाच वर्ष काय काय होणार आहे देवच जाणे. कोरोना काळामध्ये निलेश लंके यांनी जे काम केलं होतं, लोकांची जी मदत केलेली होती ती लोक अजून विसरलेले नाहीत. त्यामुळेच निलेश लंके यांना मतदान झालेलं आहे. काही प्रमाणामध्ये निलेश लंके यांनी जे चांगलं काम केलं त्याचा वाटा त्यांच्या विजयामध्ये नक्कीच आहे. मात्र निलेश लंके जर गजा मारणेसारख्या गँगस्टर्स सोबत उठबस करणार असतील तर मात्र अवघड आहे. मित्रांनो, निलेश लंके यांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे ते तुम्हाला पटलं का? राजकीय नेते आणि गुंडांचं साटलोटं असतं हे सगळ्यांना माहीत आहे. मात्र या गोष्टीला कुठेतरी चाप बसायलाच पाहिजे ना. अहो, कोणीतरी तर असा असावा ना की जो गुंड प्रवृत्तीला थारा देणार नाही. मात्र दुर्दैवानं आपल्याकडचे नेते असं अजिबात वागत नाहीत. उलट अशा गुंडांना पोसून ते आपले कामं व्यवस्थित करून घेतात. ही गोष्ट काही निलेश लंके या एकट्या नेत्यापुरती नाहीये. मात्र आश्चर्य या गोष्टीचं आहे की हे सगळं कळत असून सुद्धा लोक यांना मतदान करतात. एकतर आपण अशा चुकीच्या लोकांना मतदान करायचं, अशा चुकीच्या नेत्यांना निवडून आणायचं आणि नंतर आपणच म्हणायचं की राजकारण किती खालच्या थराला गेलं ना हो, याला काहीही अर्थ नाही. मतदान करत असताना आपण कोणाला मतदान करत आहोत आणि हा माणूस कसा आहे, याचे कोणासोबत काय संबंध आहेत हे सुद्धा माहीत असायलाच पाहिजे. आणि जर आपल्याला हे माहीत आहे तर आपण अशा नेत्याला निवडून आणणं हे अजिबातच योग्य नाहीये. निलेश लंके आणि गजा मारणे यांच्या भेटीचे अनेक अर्थ अनेक जण आपापल्या परीने काढणार. मग यावर निलेश लंके यांनी सुद्धा आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाहीये. हे नेते लोक सुद्धा इतकं साळसूदपणे बोलतात ना की नाही नाही हो, माझी काहीच चूक नाहीये, मला तर माहीत पण नव्हतं. आता एक उदाहरण तुम्हाला नक्कीच सांगावं लागेल. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान उबाठा गटाचे अमोल कीर्तीकर उभे होते. अमोल कीर्तीकर यांच्या प्रचारासाठी कोण आलं होतं? तर मुंबईमध्ये एकोणीसशे ब्याण्णवला जो बॉम्ब ब्लास्ट झाला त्या बॉम्ब ब्लास्ट मधला आरोपी चक्क अमोल कीर्तीकर यांचा प्रचार करत होता. आता अमोल कीर्तीकर यांना हे माहीत नव्हतं का की मुंबईमध्ये ज्याने बॉम्ब ब्लास्ट घडवून आणला, ज्यामध्ये हा आरोपी आहे जो शिक्षा भोगून आलेला आहे, तो आपला प्रचार करतोय, हे अमोल कीर्तीकर यांना माहीत नव्हतं का? माहीत होतं, तरी सुद्धा अमोल कीर्तीकर त्याला काहीही बोलले नाहीत किंवा अमोल कीर्तीकरांनी त्याला प्रचार करू दिला. यातूनच अमोल कीर्तीकर यांचे मुंबईतील बॉम्ब ब्लास्टच्या आरोपी सोबत संबंध आहेत हे सिद्ध होतं ना. अहो, जनतेला जर या गोष्टी जर इतक्या उघडपणे जर दिसत असतील आणि जनता जर त्यावर बोलत असेल तर परत स्पष्टीकरण का द्यायचं की नाही नाही आमचा तर काहीच संबंध नाहीये, आम्हाला तर काहीच माहीत नाहीये? म्हणजे जनता येडी आहे का? जनता खुळी आहे का? जनता बावळट आहे का? निवडून आल्यानंतर नेत्यांना असं का वाटतं की आपण देव बनलेलो आहोत म्हणून? आपल्या देशामध्ये नेत्यांनी काहीही केलं, कसंही वागलं, काहीही बोललं तरी ते चालतं. मात्र सर्वसामान्य माणसाने छोटीशी चूक जरी केली तरी तर खूप मोठा अपराध असतो. एकीकडे म्हणायचं की आम्हाला गुंडशाही थोपवायची आहे, आम्हाला दहशतवाद थांबवायचा आहे आणि दुसरीकडे गुंडांसोबतच संबंध ठेवायचे, बॉम्बस्फोटमधल्या आरोपींसोबत उघडपणे प्रचार करायचा, यातून तुम्ही समाजाला काय संदेश देत आहात? जेव्हा तुम्ही सार्वजनिक जीवनामध्ये जगत असता तेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टींचं भान असायलाच हवं. आम्ही जनतेसाठी सत्तेत आलेलो आहोत, आम्ही जनतेसाठी निवडून आलेलो आहोत, आम्हाला जनतेची कामं करायची आहे असं नेते लोक बोलतात. पण गुंडांना हाताशी धरून, दहशतवाद्यांना हाताशी धरून जनतेची कोणती कामं करायची आहेत या लोकांना? असंही आपल्याकडे सरळ सरळ म्हटलं जातं की राजकारण हा गुंडांचा शेवटचा अड्डा आहे आणि आपल्याकडचे निलेश लंकेंसारखे आणि अमोल कीर्तीकरांसारखे नेते गुंडांशी हातमिळवणी करून हे सिद्ध करून दाखवतात. निलेश लंके यांचं म्हणणं असं आहे की आपण ज्या रस्त्यावरून चालतो तो रस्ता कुठे चाललेला आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्या रस्त्यात खड्डे आहेत का खाचखळगे आहेत आपल्याला माहीत नसतं. यामध्ये आपली चूक काय आहे? अहो, कुठलाही माणूस रस्त्याने जात असताना त्याला माहीत असतं आपल्याला कुठे जायचं आहे ते, आणि म्हणूनच तो तो रस्ता निवडत असतो. आपल्याला कुठे जायचं हेच जर माहीत नसेल तर माणूस कुठलाच रस्ता घेत नाही, एका जागी बसून राहतो. त्यामुळे निलेश लंके यांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे ते अत्यंत बाळबोध आहे. हे असलं थातूर मातूर स्पष्टीकरण देऊन निलेश लंके यांनी आपण केलेल्या चुकीवर पांघरून घालता येणार नाही हे लक्षात घ्यायला हवं. आपल्याकडच्या लोकांची सुद्धा चूक आहे. आपल्या लोकांची स्मरणशक्ती खरंच खूप कमी आहे. आपण असल्या गोष्टी लगेच विसरून जातो आणि परत परत असे नेते निवडून देतो. मात्र इथून पुढे तरी असं व्हायला नको. आपण फक्त नेते निवडून देत नसतो, आपण आपलं भविष्य ठरवत असतो, हे आपल्या लोकांना कळायला हवं. मित्रांनो, निलेश लंके आणि गजा मारणे यांच्या ह्या भेटीवर निलेश लंके यांनी जे काही स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याचं समर्थन तर होऊच शकत नाही. मात्र तुम्हाला ह्या बाबतीमध्ये जर काही बोलायचं असेल तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेची आतुरतेनं वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. हा अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही नेटाने करणारच आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला तुमचा भरभरून पाठिंबा हवा आहे, भरभरून सहकार्य हवं आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे मित्रांनो की आमच्या ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. बस. महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही मनापासून काम करत आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं तितकंच गरजेचं देखील आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.